हरभरा हे रब्बी हंगामातलं प्रमुख आणि फायद्याचं नगदी पीक आहे. कमीत कमी 2 आणि जास्तीत जास्त 3 पाण्यात 110 ते 120 दिवसापर्यंत कमी खर्चात जास्त उत्पन्न मिळवून देणारं पीक म्हणजे हरभरा. जमिनीची सुपीकता वाढवणारं, फेरपालटीचं, बेवडाचं, डाळवर्गीय पीक अशा अनेक फायद्याच्या पिकापासून जास्तीत जास्त उत्पादन अगदी सहजतेने काढता येते. खरीपातलं पीक काढल्यानंतर थोड्या वेळात मशागतीची कामे करून कोरडवाहू आणि बागायत हरभऱ्याची पेरणी अगदी वेळेवर करणं फार महत्त्वाचं असतं. कोरडवाहू हरभऱ्याची पेरणी 15 सप्टेंबर ते 15 ऑक्टोबर आणि बागायत हरभऱ्याची पेरणी 15 नोव्हेंबरपर्यंत करावी. उशिरात उशिरा 15 डिसेंबरपर्यंत पेरणी करावी. मध्यम ते भारी पाण्याचा चांगला निचरा होणारी कसदार भुसभुशीत सेंद्रिययुक्त जमिनीत हरभऱ्याचं पीक चांगलं येतं. थंड आणि कोरडं हवामान, भरपूर सूर्यप्रकाश आणि पुरेसा ओलावा जास्त उत्पादनासाठी आवश्यक असतो. थंडी चांगली मानवते. कोरडवाहू हरभऱ्यासाठी जमिनीतल्या ओलाव्याचा आणि बागायत हरभऱ्यासाठी थंडीचा विचार करून पेरणी करावी. पेरणीस उशीर करू नये. शक्यतो कोरडवाहू पेरणी 15 सप्टेंबरपासून सुरू करावी. बागायती हरभऱ्यासाठी पेरणी 15 ऑक्टोबरपर्यंत पूर्ण करावी. कोरडवाहू 30 बाय 10 सेंटीमीटर अंतरावर अंदाजे 3.25 लाख रोपे, तर बागायती हरभऱ्याची 45 बाय 10 सेंटीमीटर अंतरावर अंदाजे 2.25 लाख रोपे एकरी पेरणी करावी. दुबार पिकाची पेरणी नांगराच्या तासात बी टाकून अथवा सरीच्या बगलेत टोकूनही पेरणी करावी. 2.5 ग्रॅम थायरम, 2 ग्रॅम कार्बॅन्डिझम प्रति किलो बियास चोळावे. त्यानंतर 5 ग्रॅम ट्रायकोडर्मा 1 किलो बियाण्यास चोळावा आणि नंतर रायझोबियम PSBची प्रक्रिया करावी आणि मग हरभऱ्याचं बी पेरावं. जातनिहाय एकरी 30 ते 40 किलो कमी जास्त प्रमाणात बी पेरावं. हरभऱ्याच्या पिकास DAP अथवा मिश्र खतं एकरी 100 किलो पेरणीच्या वेळी द्यावीत. 25 किलो झिंक सल्फेट तसेच 3% युरिया अथवा 2% DAPचे 2 फवारण्या कराव्यात. BDN 93, विकास, विश्वास, फुलेजी 12, विजय, विशाल, दिग्विजय, तर काबुलीमध्ये श्वेता, PKV 2, विराट तसंच उसळीकरता हिरव्या दाण्यांचा वाण आणि फुटण्याकरिता गुलाबी हरभरा असे हरभऱ्याचे वाण आहेत. हे वाण सर्वसाधारण 100 ते 115 दिवसात तयार होतात. वाण साधारणपणे एकरी 4 क्विंटलपासून 12 क्विंटलपर्यंत एकरी उत्पादन देतात. हरभऱ्याच्या पिकास पहिलं पाणी पेरणीनंतर 25 दिवसांनी, तर दुसरं 45 ते 50 दिवसांनी आणि तिसरं 65 ते 70 दिवसांनी पाणी द्यावीत. पाणी मुळीच साचू देऊ नयेत. फांद्या फुटणे, फुलोरा आणि घाटे भरण्याच्या अवस्थामध्ये ओलावा असणे फारच जरुरीचं असतं. तुषार सिंचनानं पाणी दिल्यास अधिक चांगली वाढ होते. हरभऱ्यावर मावा, तुडतुडे, फुलकिडी, वाळवी, उंटअळी, देठ आणि पान कुरतडणारी अळी आणि घाटे अळी, मर, मूळ कुजव्या, कॉलर रॉट इत्यादी किडी रोगांचा फैलाव होतो. याच्या नियंत्रणासाठी एकात्मिक कीड रोग नियंत्रण पद्धतीचा अवलंब करावा. नांगरट, वेळेवर पेरणी, लागवड पद्धती, जैविक कीड नियंत्रण, बीज प्रक्रिया, मित्र कीटकांचा वापर, पाणी साचू देऊ नये, फेरपालट करणे, रोगट झाडे उपटणे, पक्षी थांबे उभारणे, कामगंध सापळ्यांचा वापर, सापळा पिकांचा अवलंब, हेलिओझलचा वापर, 5% निंबोळी अर्क आणि शेवटी रासायनिक औषधाचा वापर करून कीड रोग नियंत्रणात आणावेत. हरभऱ्याचं अधिक उत्पादन मिळवण्यासाठी वाणाची निवड, मर रोग प्रतिकारक वाण, बीज प्रक्रिया, एकरी बियाणं, दोन ओळीतलं अंतर, वेळेवर पेरणी, खत, पाणी, तण नियंत्रण, पाणी साचणार नाही याची काळजी, तुषार सिंचन यासारख्या गोष्टीवर लक्ष दिल्यास हरभऱ्याचं पीक नगदी पीक म्हणून साथ देत.